हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार. मी खूप दिवसानंतर आज व्हिडिओ करतोय आणि मी आज कुठे आलो हे तुम्हाला सांगायची गरज नाही आहे, कारण तुम्ही पाहिलेलं आहे ते ऑलरेडी. तर मित्रांनो, आता सकाळचे वाजले साडेआठ आणि काल रात्री मी कल्याणवरून साडेदहाला ट्रेन पकडली आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये जवळजवळ सहा वाजता, म्हणजे जवळजवळ एक ते दीड तास ट्रेन लेट होती, तर सकाळी सहा वाजता पोहोचलो. तर मित्रांनो, जसं तुम्ही पाहिलं की आपण आलो सिटी बसमधून, तर त्या बसचं तिकीट होतं पन्नास रुपये पर पर्सन. तर माझा भाऊ आणि मी, आम्ही दोघेजणं आलो, तर आमचे दोघांचे शंभर रुपये झाले. आणि ती बस पकडून आलो वेरूळ गावामध्ये. तर वेरूळ गावामध्ये जे शेवटचं ज्योतिर्लिंग आहे घृष्णेश्वर, तर आपण तिथे आलो आहोत आणि ते आपण आज एक्सप्लोअर करणार आहोत. तर छत्रपती संभाजीनगरमधलं हे आपलं पहिलं ठिकाण आहे जे आपण आज एक्सप्लोअर करतोय. तर चला जाऊया घृष्णेश्वर मंदिरामध्ये. तर मित्रांनो, घृष्णेश्वराचं दर्शन घेतलं. पूर्ण दर्शन असं मिळालं की ज्योतिर्लिंगाला पूर्णपणे आपण हात लावू शकतो आणि त्यानंतर म्हणजे मंदिरामध्ये व्यवस्थित दर्शन मिळालं. आणि इकडे एक प्रथा आहे की तुम्हाला मंदिराच्या गाभाऱ्यात जाण्याआधी तुमचे कपडे तुम्हाला काढावे लागतात, म्हणजे कमरेच्या वरचे जे कपडे आहेत ते काढावे लागतात. तर आणि आतमध्ये मोबाईल अलाउड नसल्यामुळे मी काही शूटिंग करू शकत नाही आणि तुम्हाला काही दाखवू शकत नाही. तर अशा प्रकारे छानपैकी. त्यानंतर आपलं दुसरं जे ठिकाण आहे ते आहे अहिल्याबाई होळकर तलाव, जे की अहिल्याबाई होळकरांनी बांधलेलं आहे. तर त्याची पण स्टोरी खूप मोठी आहे, तुम्ही गुगल करू शकता. तर मित्रांनो, मी जे तुम्हाला बोललो होतो की पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर शिवालय तीर्थकुंड असं याचं नाव आहे, ते तुम्ही मागे पाठीमागे पाहू शकता. तर हेच आहे ते जे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनी बांधलेलं एक तलाव आहे, तर तुम्ही ते पाहू शकता.
शिवालय तीर्थ नावाने ओळखले जाणारे कुंड प्रसिद्ध घृष्णेश्वर मंदिरापासून अंदाजे चारशे ते पाचशे मीटर अंतरावर आहे. पुराणांमध्ये उल्लेख असलेल्या या जलाशयाचा जीर्णोद्धार अहिल्याबाई होळकरांनी शके सोळाशे एकसष्टमध्ये केला आणि तेथील भिंतीवर शिलालेख रूपात तशी नोंद करून ठेवली आहे. ही बारव बांधण्याचा मुख्य हेतू म्हणजे मानवी वस्तीची पाण्याची गरज भागवणे हा आहे. त्याचबरोबर बारवेचे पावित्र्य टिकून राहावे म्हणून बारवेमध्ये मंदिरे बांधून त्यात देवतांची प्रतिष्ठा करण्यात आली आहे. एकात एक लहान होत जाणारे सहा टप्पे आणि संरक्षक भिंतीचा सातवा टप्पा अशा एकूण सात टप्प्यात या बारवेचे सुबक बांधकाम केले आहे. बारवेत प्रवेश करण्यासाठी संरक्षक भिंतीमध्ये चार दिशांना चार प्रवेश आहेत. संरक्षक भिंतीच्या आतील बाजूस वस्त्र बदलण्यासाठी प्रत्येक कोपऱ्यात एक याप्रमाणे दोन खोल्या बांधलेल्या आहेत. तसेच भिंतीमध्ये दिवे लावण्यासाठी कोनाड्यांची रचना केली आहे. संरक्षक भिंतीच्या पूर्व बाजूस अहिल्याबाई होळकर यांनी केलेल्या जीर्णोद्धाराची नोंद म्हणून उठावाचा शिलालेख कोरून ठेवलेला आहे. शिलालेखामध्ये तिथीचा उल्लेख नसल्यामुळे नक्की तारीख सांगता येत नाही. शिलालेखात असलेल्या माघशुद्ध बुधवार या उल्लेखावरून पिल्लई जंत्रीनुसार पंचमी एकतीस जानेवारी सतराशे सत्तर किंवा द्वादशी सात फेब्रुवारी सतराशे सत्तर या दिवशी जीर्णोद्धार पूर्ण झाले. शिलालेखाचे अजून एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे अहिल्याबाई होळकर असा स्पष्ट उल्लेख. अहिल्याबाईंचे जे इतर शिलालेखात उपलब्ध आहेत त्यात त्यांचा उल्लेख मल्हारराव होळकरांची सून किंवा मल्हारराव होळकरांचा मुलगा खंडेराव याची पत्नी असा केलेला आहे.
आपले आता दोन ठिकाणं बघून झालेले आहेत संभाजीनगरमधले दोन ठिकाणं. एक आहे ते घृष्णेश्वरचं मंदिर झालं आपलं, जे ज्योतिर्लिंग आहे, शेवटचं ज्योतिर्लिंग, तर त्याचं आपलं दर्शन झालेलं आहे. आणि दुसरं म्हणजे आपण पाहिलं ते म्हणजे अहिल्याबाईंनी जो तलाव बांधला तर तो सुद्धा आपण पाहिलेला आहे. आणि तिसरं म्हणजे खूप इम्पॉर्टंट असं ठिक ठिकाण आहे ते म्हणजे वेरूळची लेणी. तर त्या लेणीमधलं जे कैलास मंदिर आहे तर ते आता आपण पाहणार आहोत. तर चला आणि पाहूया कैलास मंदिर. तर मित्रांनो, आपण जे पाहण्यासाठी इथे आलो आहोत तर ते तुम्ही माझ्या मागे पाहू शकता. मला इथे पाठीमागे दिसत असेल तर ही आहे सोळा नंबरची गुफा, जे कैलास मंदिर आहे ते आहे. तर चला आपण जवळ जाऊन पाहूया.
तर मित्रांनो, एक कैलास मंदिराच्या सुरुवातीलाच आपल्याला अप्रतिम असे शिल्प दिसत आहेत, जिथे भगवान शिव शिवशंकर यांचं तांडव आणि सगळ्या गोष्टी.
प्रवेश केल्यानंतर कैलास लेणीच्या आतील भागात भव्य मोठ्या खडकात आधी कळस मग पाया या वचनानुसार शिखर निर्मिती अगोदर नंतर गाभारा व पायथ्याचा भाग बनवला गेलेला अशी अद्भुत शिल्पस्थापत्य शैली बघण्यास मिळते. समोरच्या भागात भव्य द्वार मंडप, अतिउंच अशी कोरीव दोन हत्ती व दोन ध्वजस्तंभ दोन्ही बाजूने खडकात कोरलेली आहेत. भगवान शिवशंकरांच्या तांडव करताना असलेल्या अनेक वेगवेगळ्या भावमुद्रा तसेच ब्रह्मा, विष्णू, महेश देवतांची मूर्ती देखील बघायला मिळतात. स्थापत्यशैलीचा विचार केला तर ही वेगळीच शिल्पस्थापत्य कला आपणास येथे बघायला मिळते. कर्नाटक येथील विरूपाक्ष मंदिर व कांची येथील कैलास मंदिराच्या रचनेसारखीच शिल्पस्थापत्य कला आढळते. या मंदिराची अप्रतिम शिल्पकला बघून मन भक्तिभावाने प्रसन्नित होते. कैलास लेणीची निर्मिती इसवी सन सातशे सत्तावन्न ते सातशे त्र्याऐंशी या काळामध्ये झाली असावी, कारण लेणी क्रमांक दहाच्या भिंतीवर राष्ट्रकूट राजाच्या दंतिदुर्ग याचा शिलालेख आपणास बघण्यास मिळतो. हे मंदिर म्हणजे अखंड खडकशिलातून निर्माण केलेलं अलौकिक शिल्पकला आहे. एकोणतीस मीटर रुंद, पन्नास मीटर लांब आणि तेहतीस मीटर रुंद असे कैलास लेण्याचे आकारमान आहे. शिवदेवताचे निवासस्थान म्हणून या लेण्याला कैलास लेणी असेही म्हणतात. मंदिराच्या उत्तरेकडील भिंतीवर महाभारतातील प्रसंग कोरलेले आहेत. दक्षिणेकडील भिंतीवर रामायणातील शिल्प कोरलेले आहेत. कैलास मंदिराच्या भिंतीवर सर्वत्र यक्ष, गंधर्व आणि अप्सरांची शिल्पे दिसतात. या मंदिराच्या मंडपात शिवपुराणातील विविध देखावे रेखाटले जातात. त्याचे काही अवशेष आता शिल्लक आहेत.
तर मित्रांनो, हे आहे आपलं कैलास मंदिर. तर हे मंदिर एकमेव असं आहे की ज्याला कळसापासून पायथ्यापर्यंत खोदलेलं आहे. तर बाकीची मंदिरं किंवा बाकीची जी लेणी असतात तर त्या आपल्याला एकतर खालपासून वरपर्यंत खोदतात किंवा समोरून आतमध्ये घुसतो खोदतात. तर मित्रांनो, हे जे आपलं कैलास मंदिर आहे माझ्या पाठीमागे पाहू शकता, तर हे अतिशय खूप सुंदर असं कोरीवकाम केलेलं आहे आणि हे खूप वर्षापूर्वी केलेलं आहे. तर हे भारतातलं असं एक मंदिर आहे जे आविष्कार मानला जातो की असं मंदिर पुन्हा कोणीच बनवू शकत नाही आणि हे मंदिर कसं बनवलं हे अजूनही कोणाला माहीत नाही आहे. पूर्ण एक तास हा आपला फक्त कैलास मंदिर बघायलाच जातो आणि कैलास मंदिर बघणं म्हणजे खूप कठीण गोष्ट आहे आणि समजावून घेणं. त्यामध्ये जी कलाकृती आहे ती खूप अप्रतिम आहे.
पूर्ण बर्फात कैलास लेणी दिसावी म्हणून पूर्ण प्लास्टर केलेले होते. काळाच्या ओघात हे प्लास्टर निघाले. आजही पांढऱ्या शुभ्र प्लास्टरच्या छटा भिंतीवर आपणास बघायला मिळतात. लेणीवर शिवपार्वती साकारलेले दिसतात व रावण खालच्या बाजूने हा कैलास पर्वत उचलून हलवतो आहे अशी अद्वितीय कल्पनात्मक रचना साक्षात इथे साकारलेली आपणास दिसते. म्हणून या लेणीस कैलास लेणी नाव मिळाले असे बरेच थोर इतिहासकार म्हणतात. इतिहासकारांच्या मते ही लेणी बनवण्यासाठी साधारणतः एकशे पन्नास वर्ष लागले असतील. कैलास लेणी मंदिराला युनेस्कोने जागतिक वारसास्थळ म्हणून मान्यता दिली आहे. मंदिराची रचना गर्भगृह, अंतराळ, मंडप आणि नंदी मंडप अशी आहे. नंदी मंडप दोन मजली असून मुख्य मंदिर पंचवीस फूट उंचीच्या चौथऱ्यावर निर्माण केलेले आहे. मंदिराच्या गर्भगृहावर द्राविडी पद्धतीचे तीन मजली विमान आहे. सभामंडपाच्या तिन्ही बाजूस प्रवेश किंवा अर्धमंडप केलेले आहेत. गोपूर, नंदी मंडप आणि मुख्य मंदिर दोन मजली असून ते एकमेकांना पुलाने जोडले गेलेले आहेत. कैलास मंदिरात असलेल्या सभामंडपाला रंगमहाल असेही म्हणतात. त्यामध्ये शिल्पकाम केलेले सोळा स्तंभ आहेत. छतावर शिवनृत्याची मूर्ती आहे. याशिवाय मुख्य मंदिराच्या भोवती पाच उपदेवतांची लहान मंदिरं आहेत व प्रवेशद्वारावर गोपूर आहे. कैलासनाथाचे मुख्य मंदिर पंचवीस फूट उंच चौथऱ्यावर उभे आहे. चौथऱ्याच्या चारही भागावर हत्ती, सिंह आणि वाघ यांच्या मूर्ती कोरलेल्या आहेत. लेण्यामध्ये अनेक देवी देवतांचे अद्वितीय शिल्पे आहेत. या लेण्यामध्ये कमळाच्या फुलावर विराजमान गणेश, महिषासुरमर्दिनी, शिव, विष्णू, इंद्र, नरसिंह, वराह, त्रिविक्रम, ब्रह्मा, गजलक्ष्मी यांची शिल्पे आहेत. उत्तरेकडील भिंतीवर गंगा, यमुना आणि सरस्वती या तीन नद्यांच्या संगमाचे शिल्प अतिशय सुंदर आहे. कैलासनाथ मंदिराची भव्य रचना आतून आणि बाहेरून शिल्पांनी सजवलेली आहे.
तर मित्रांनो, कैलास मंदिर जसं आपण आतमधून आणि खालून पाहतो तसंच त्याला त्याचा आपल्याला स्काय व्ह्यू सुद्धा पाहता येतो. तर तुम्ही पाहू शकता स्काय व्ह्यू. तर मित्रांनो, एक ते सहा नंबरच्या ज्या गुफा आहेत त्या सगळ्या इथेच आहेत एका ठिकाणी. आणि आपण मगाशी जे कैलास मंदिर पाहिलं तर ती सोळा नंबरची गुफा आहे. तर एकची गुफा आहे ती इथून स्टार्ट होते, ते पूर्ण इथून पूर्ण माझ्या पाठीमागे इथपर्यंत एक ते सहा नंबर आहे. आणि त्यापुढे सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा आणि सोळावी गुफा आहे कैलास मंदिर. तर अशा प्रकारे या लेणी आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्हाला इथे यायचं असेल तर तुम्ही सोमवार सोडून इथे येऊ शकता, कारण सोमवारी इथे फक्त मेंटेनन्सची कामे चालतात.